हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप मोठं आणि पवित्र स्थान आहे. यंदा 2025 मध्ये पितृपक्षाची सुरुवात उद्यापासून म्हणजे 7 सप्टेंबरपासून होणार आहे. तर या काळात आपण आपल्या पूर्वजांची आठवण, पूजा आणि श्राद्धविधी श्रद्धेने करतो. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या 15 दिवसात पितर पृथ्वीवरती आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी येतात. त्यांचं मन शांत राहावं म्हणून आपण तर्पण आणि इतर पूजाविधी करत असतो. असं मानलं जातं की तर्पण आणि श्राद्धविधी नियमाने आणि श्रद्धेने केल्यास वंशवृद्धी होते आणि पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला सुख, समाधान आणि सौभाग्य देतात. शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे की पितृपक्षात काही विशेष नियम पाळले पाहिजेत, नाहीतर पितर नाराज होऊ शकतात आणि पितृदोष हा निर्माण होऊ शकतो. तर या काळात काही गोष्टी विशेषतः खाऊ नयेत, कारण असं केल्यास लक्ष्मी घरातनं निघून जाईल असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. काय खावं, काय टाळावं आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पितृपक्ष सुरू झाला की काही खास गोष्टी टाळणं खूप गरजेचं असतं. या काळात कोणतंही शुभकाम करू नये, जसं की लग्न, गृहप्रवेश, नवीन दुकान उघडणं किंवा नवा व्यवसाय सुरू करणं. या काळात खोटं बोलणं, अपशब्द वापरणं किंवा कुणाला फसवणं हे पूर्णपणे टाळावं, कारण यामुळे पूर्वज नाराज होऊ शकतात. पितृपक्षात ब्रह्मचर्य पाळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. पितरांना तर्पण अर्पण करताना काळ्या तिळांचा वापर करायचा असतो. चुकूनही पांढरे तीळ वापरू नयेत, कारण ते शास्त्रामध्ये योग्य मानले जात नाहीत. तसेच जेव्हा श्राद्धासाठी अन्न शिजवायचं असेल तेव्हा लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर टाळावा. शक्य असल्यास पितळी भांडी वापरा, कारण ती पवित्र मानली जातात. पितरांना पाणी अर्पण करण्याचा सर्वात शुभ वेळ दुपारचा असतो. त्यामध्ये ब्रह्ममुहूर्तामध्ये किंवा फार लवकर श्राद्ध करू नये. सकाळी 11 वाजल्यापासून ते 12:30 वाजेपर्यंत हा वेळ पिंडदान, तर्पण आणि श्राद्धासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. अंतिम एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितरांसाठी जे अन्न बनवलं जातं ते पूर्ण श्रद्धेने न चाकता तयार करावं आणि जे अन्न बनवतो म्हणजे जो व्यक्ती अन्न बनवतो त्याने प्रथम खाऊ नये. या नियमांचं पालन केल्यास पितरांचे आशीर्वाद कायम आपल्या कुटुंबावर राहतात आणि जीवनामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते.
पितृपक्षात काही गोष्टींचं पालन केलं तर आपल्या पितरांचे भरपूर आशीर्वाद आपल्याला मिळू शकतात. या काळात गाय, ब्राह्मण, भिकारी किंवा एखादा कुत्रा जरी दारात आला तरी त्यांचा कधीही अपमान करू नका. त्यांच्यात पितरांचा अंश असतो असं शास्त्र सांगतं. पितृपक्षाच्या काळात जे काही नियम सांगितले आहेत ते श्रद्धेने पाळणं खूप गरजेचं आहे, कारण पितर खुश झाले तर आपल्या घरात नेहमी सुख, शांती आणि समाधान राहील. तर या काळात आपण जर चुकून सुद्धा काही नियम मोडले तर पितृदोषाचं कारण ठरू शकतं. यामध्ये येतं खोटं बोलणं, मांस मद्याचं सेवन करणं, नवीन खरेदी करणं, शुभ कार्य करणं, तामसिक अन्न खाणं किंवा इतरांचा अपमान करणं. तर या सर्व गोष्टींना टाळायचं आहे आणि पितरांना संतोष मिळेल. तर या काळात शक्य होईल तितकं सात्विक आहार घ्या, तर्पण आणि श्राद्ध विधी करा, कुठल्याही नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. 2025 मध्ये पितृपक्ष 7 सप्टेंबरपासून सुरू होऊन 21 सप्टेंबरला संपणार आहे. तर या 15 दिवसांच्या काळात प्रत्येक कुटुंबानं आपल्या पितरांची पूजा त्यांच्या तिथीनुसार करावी. असं म्हटलं जातं की या काळात पितर आपल्या घरी येतात आणि आपण त्यांच्यासाठी प्रेमाने अन्न तयार करून नैवेद्य अर्पण केला तर ते प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर कृपा करतात. तर ही कृपा म्हणजेच घरातलं सुख, शांती आणि भरभराट. म्हणूनच पितृपक्षात श्राद्ध घालणं, पितरांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य मानून निष्ठेने करा. जर तुम्हाला तुमच्या पितरांची नेमकी श्राद्ध तिथी माहिती नसेल तर पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांचं श्राद्ध करावं. तर या दिवशी आपण आपल्या पूर्वजांना प्रेमाने अन्न अर्पण करतो आणि कृतज्ञता व्यक्त करतो. पितृपक्षाच्या दिवशी बनवल्या जाणाऱ्या जेवणात काही खास पारंपरिक पदार्थ असतात. त्यामध्ये चणा डाळ, उडीद डाळीची वडे, अळूवडी, कांद्याची भजी, पाटवडी, तांदळाची खीर, वरण भात, कढी, दही, कुरडई पापड असे पदार्थ असतात. भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, लाल भोपळा, गवार, भेंडी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश केला जातो. पण हे सगळे पदार्थ वेगवेगळ्या भागानुसार आणि घरानुसार वेगवेगळे असू शकतात. काही ठिकाणी कांदा लसूण वर्ज्य मानलं जातं तर काही ठिकाणी ते चालतं. तुम्ही जसं नेहमी करता तसंच करा, श्रद्धा ही फक्त महत्वाची आहे. पितरांना ताट वाढताना सर्व पदार्थ उलट क्रमाने वाढले जातात. त्यामध्ये सगळ्यात आधी मीठ आणि लिंबू वाढायचं, भाज्या एका बाजूला, चटण्या दुसऱ्या बाजूला आणि ताटाच्या मधोमध भात आणि वरण वाढावं. त्याचबरोबर कढी आणि खीर सुद्धा मध्यभागी ठेवावी. कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ बाकीच्या पदार्थांवर जाऊ नये याची विशेष काळजी घ्या. ताट वाढताना स्वच्छता आणि आदर या दोन्ही गोष्टी महत्वाच्या असतात. असं जेवण बनवून आणि प्रेमाने वाढून जेव्हा आपण पितरांची आठवण करतो तेव्हा त्यांना समाधान मिळतं आणि ते आपल्यावरती आपली कृपा कायम ठेवतात. पितृपक्षाच्या काळात दानधर्माला खूप महत्त्व दिलं जातं. या काळात आपल्या पितरांच्या स्मरणार्थ जे दान केलं जातं त्याला विशेष पुण्य लाभतं आणि पितरांना शांती मिळते. पितरांच्या नावानं केलेलं दान माणसाला आयुष्यात 100 पटीने फळ देतं असं मानलं जातं. पण या काळात काही वस्तू दान करणं योग्य नाही. अशा वस्तूंचं दान केल्याने पितर नाराज होऊ शकतात आणि जीवनामध्ये अडचणी, आर्थिक ताणतणाव आणि ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. पितृपक्षात जर तुम्ही कपडे दान करणार असाल तर ते नवीन असावेत. घातलेले किंवा फाटलेले कपडे दान करणं टाळावं. शूज किंवा चप्पल दान करणं टाळा. असं केल्याने कुंडलीतला राहूचा दोष वाढू शकतो. लोखंडाची भांडी देखील पितृपक्षात दान करू नये. त्याऐवजी चांदी किंवा स्टीलची भांडी दान करणं अधिक शुभ मानलं जातं. लोखंडाचं दान केल्याने पितर नाराज होतात असं शास्त्र सांगतं. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पितृपक्षात झाडूचं दान करावं आणि नवीन झाडू खरेदी करावी. असं केल्यास घरातील आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात.
तसेच या काळात तिळाचं तेल किंवा कोणतंही तेल दान करणं टाळावं, कारण तेल दान केल्याने पितर रुष्ट होऊ शकतात. तर या काही गोष्टींची काळजी घेतली तर पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. पितृपक्षामध्ये आपण पितरांची आठवण ठेवून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध आणि तर्पण करतो. या काळात काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते. पितरांना अर्पण केलेलं अन्न उरलं असेल तर ते चुकूनही दान करू नका. श्राद्धाच्या दिवशी नेहमी ताजं आणि शुद्ध अन्न बनवावं. उरलेलं किंवा खराब झालेलं अन्न अर्पण केल्यास पितर नाराज होऊ शकतात. या काळात अन्नदानाला खूप महत्त्व दिलं जातं. तुम्ही गहू, तांदूळ, साखर यासारख्या वस्तू गरजू लोकांना दान करू शकता. पण दान करताना एक छोटा संकल्प मनात करा की मी हे दान माझ्या पितरांच्या स्मरणार्थ करत आहे. पितृपक्षात सोनं आणि नवीन कपड्यांचं दान शुभ मानलं जातं. तुमचं आर्थिक सामर्थ्य असेल तर गरजू लोकांना तुम्ही जमिनीसारख्या संपत्ती सुद्धा दान करू शकता. असं केल्याने अनेक पटीने पुण्य मिळतं. तर या काळात देशी गाईचं तूप दान करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. अशा दानामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकते. पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन अमावस्येला संपतो. या 15 दिवसात पितरांचा सन्मान करणं आणि त्यांच्याविषयी आदर राखणं खूप महत्त्वाचं आहे. या काळात पितरांविषयी कधीही अपशब्द बोलू नका किंवा त्यांचा अपमान होईल असं काहीही करू नका. त्यामुळे पितर हे रुष्ट होऊ शकतात. पितृपक्षाच्या काळातील घरातील जबाबदारी सांभाळणाऱ्या महिलेनं दररोज संध्याकाळी एक छोटा पण महत्त्वाचा उपाय करावा. घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावा. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिव्यात थोडेसे काळे तीळ टाका. असं केल्याने पितर हे आपले तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या घरावर राहतात. या काळात पिंपळाच्या झाडाची सेवा करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. झाडाला दररोज पाणी अर्पण करा आणि दिवा लावा आणि मनातल्या भावना त्यांच्यापर्यंत प्रार्थना करून पोचवा. सकाळी उठल्यावर घराच्या उंबरठ्यावर तांब्यातील पाणी, त्यात हळद आणि गोमूत्र टाकून शिंपडावं. त्यामुळे घर पवित्र राहतं आणि पितरही प्रसन्न होतात. तसेच दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पाण्याचं अर्घ्य सुद्धा अर्पण करू शकता. सूर्याला अर्घ्य द्यायची तुम्हाला सवय असेल तर तुम्ही पितृपक्षात सुद्धा नियमितपणे ते करत राहा. जर वर्षभर देवांची पूजा करत असाल, मंदिरात जात असाल तर हे 15 दिवस त्यातून सुटायचं नाही. तर तुम्हाला ज्या दिवशी श्राद्ध आहे तर त्या दिवशी यानंतरच्या दिवशी संयम पाळणं आवश्यक असतं. विशेषतः ब्रह्मचर्य पाळावं, कारण हेही पितरांबद्दलचा आदर दाखवण्याचा एक भाग असतो. तर या काळात काही विशिष्ट भाज्या खाणं टाळावं. कोणत्या भाज्या टाळायच्या आहेत हे घरातल्या पद्धतीनुसार ठरवलं जातं, पण त्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. आपण कितीही मेहनत केली तरी काही वेळाला त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. तर यामागे एक कारण असू शकतं. जेव्हा आपण आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येण्याची योग्य वेळ असते तेव्हा आपण काही चुकांमुळे ती संधी गमावतो. पितृपक्ष हा काळ आपल्या पितरांचा असतो आणि या काळात काही गोष्टींचं पालन करणं आवश्यक असतं. जर आपण काही चुकीच्या सवयी जशाच तशा सुरू ठेवल्या तर त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. पितृपक्षात काही भाज्यांचं सेवन टाळावं लागतं. काही भाज्या शुभ मानल्या जातात तर काही या काळामध्ये अशुभ मानल्या जातात. तर या 15 दिवसात वांग्याचं सेवन टाळा. वांग हे तामसिक मानलं जातं आणि पितृपक्षात तामसिक अन्न खाणं टाळावं. कोबी ही भाजी सुद्धा याच प्रकारात येते, म्हणून याचं सुद्धा खाणं तुम्हाला टाळायचं आहे. दुधी भोपळा सुद्धा या काळात वर्ज्य आहे. त्याच्या उलट लाल भोपळा पितरांच्या ताटात विशेष महत्वाने ठेवला जातो. त्यामुळे फक्त लाल भोपळ्याचा वापर करावा. जर शक्य असेल तर कांदा आणि लसूण याचंही सेवन थांबवा. हे राहू आणि केतूचे प्रतीक मानले जातात.
जर हे ग्रह असंतुलित असतील तर अनेक अडचणी निर्माण होतात. तसेच पितृपक्षाच्या काळात मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. मासे, मटण, अंडी याचा पूर्ण त्याग करा. पितृपक्षाचा काळ हा फारच पवित्र असतो आणि त्यामुळे यामध्ये शुद्ध आहार, शुद्ध वागणूक ठेवल्यास आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो आणि त्यामुळे शक्य तितक्या चुका टाळा आणि हा काळ श्रद्धेने साजरा करा. जर तुम्ही या नियमांचं नीट पालन केलं तर पितृपक्षाचं संपूर्ण पुण्य तुम्हाला मिळू शकतं. पितृदोष असला तरी तो पितरांच्या आशीर्वादात बदलतो आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते आणि लक्ष्मी मातेचा वास कायम आपल्या घरामध्ये राहतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.